हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथे बघू शकता ताटामध्ये आहेत ब्रेड, उभा कट करून कांदा टोमॅटो घेतले, तवा पण गरम करायला ठेवला आहे. आता मी बनवते एकदम सिंपल असा पिझ्झा. तर पिझ्झाचं साहित्यामध्ये मला फक्त पिझ्झा सॉस आणि चीजच मिळालं आणि मी तिथं मेयोनीज पण शोधलं, मेयोनीज पण कुठे मिळालं नाही. आता पुण्यामध्ये कुठल्या पण तुम्ही साध्या बेकरीमध्ये जावा, पिझ्झा बेस आहे तर तुम्हाला लगेच मिळतो. तसं तर तसं इथं मी बेकरीमध्ये विचारलं पिझ्झा बेस आहे का, तर ते नाही म्हणले. मी म्हणलं ठेवत नाही का, तर ठेवायला काहीच नाही म्हणत होते, पण गिराईक नसतं जास्त म्हणलं, कस्टमर खूप कमी असतं, कधी तर दोन तीन महिन्यातून कस्टमर येतं पिझ्झा बेस आहे का म्हणून. त्यामुळं कस्टमर जास्त येत नसल्यामुळं जे खपत नाही ते आम्ही जास्त ठेवत नाही. त्यामुळे त्यांचं पण बरोबर आहे, ठेवलं तरी नुकसान त्यांचंच होणार. त्यामुळं मला मेयोनीज पण मिळालं नाही, चिली फ्लेक्स पण मिळाले नव्हते आणि मग पिझ्झा बेस पण नव्हता मिळाला. त्यामुळे काय केलं, येतानाच पप्पांनी ब्रेड वगैरे आणला, चीज आणलं आणि मग आता एकदम सिंपल असा पिझ्झा बनवतोय. आता पिझ्झा तसं तर कॅन्सलच करायचा होता, पण आम्ही काय केलं होतं, पहिल्यांदा घेतलं, सगळ्यात पहिल्यांदा घेतलं होतं जे पिझ्झा सॉस आहे तर ते घेतलं होतं. मग आता ते घेतलेलं ते उगाच वाया जायचं, त्यामुळं मग चला म्हणलं आता जसं असेल तसा सिंपल असा बनवूया, करून खाल्ल्याशिवाय पण समजणार नाही. त्यामुळे ब्रेड आणला, ब्रेडवर भरपूर असं म्हणजे पिझ्झा सॉस आहे ते लावून घ्यायचं. एका ह्याला बारीक कट केलेले कांदा टोमॅटो आणि बाकीचं चीज होतं ते सगळं लावून एक पाच मिनटं गरम करून घ्यायचं आणि झाकण लावून करायचं गरम. नंतर चीज छान असं मेल्ट झालं की मस्त असं गरमागरम खाऊन घ्यायचं. खूप म्हणजे खूप भारी झालं, तर वाटलं नव्हतं एवढ्या कमी साहित्यात एवढा छान पिझ्झा होत असेल, पण एकदम छान झालं होतं. आणि मग मस्त असं खाऊन घेतलं. नंतर पप्पांनी दुपारच्या टायमिंगला वॉटरमेलन आणलं होतं, आईस्क्रीम आणलं होतं, वॉटरमेलन आईस्क्रीम आम्ही खाल्लं. आणि आज आहे गुरुवार, गुरुवारचं कसं आमच्या गावचा बाजार असतो, त्यामुळं बाजाराचं कसं पप्पा भाज्या पण आणतात, भजी जिलेबी चिरमुरे आणतात. त्यामुळं मस्त असे आम्ही गरमागरम भजी जिलेबी चिरमुरे टी व्ही बघत बघत खाल्ले. आणि ज्या काय भाज्या आणलेल्या त्या भाज्या पण आता सगळ्या निवडून ठेवायच्या आहेत. मग मी कसं करते, भाज्या आणल्या की पालेभाज्या सगळ्या नीट व्यवस्थित निवडायच्या, नंतर शेंगा वगैरे असतील तर त्या पण निवडायच्या आणि मग फ्रीजमध्ये सगळं ठेवायचं, फ्रीज पुसून वगैरे तर सगळं ठेवलं. आज आहे संचितच्या पप्पांचा बड्डे आणि पप्पा संचित सारखाच म्हणत होता, बाबा माझ्या पप्पांचा बड्डे आहे, माझे पप्पा एवढ्या लांब गेलेत आणि केक आणा. मग त्यामुळे पप्पा केक घेऊन आले. केक घेऊन येतानाच मट्टा पण आणला होता, संचित मट्टा पिऊन घेतला संचितनी. नंतर फ्रीजमध्ये मी केक ठेवला. संध्याकाळच्या स्वयंपाक चालू आहे मम्मीचा. स्वयंपाकामध्ये मम्मी बनवते शेंगा बनवते. आता बाजारचे एकदम फ्रेश अशा शेंगा आणि आठ दिवसाचा भाजी एकदमच आणून ठेवत असतो. नंतर कसं मिळतं पण मिळतं असंच नाही काहीतरी, मग महाग पण असतं, इतर वेळेस मिळतं पण थोडं महाग असतं, बाजार दिवशी कसं थोडं स्वस्त असतं. त्यामुळं आठवड्याला आठवडाभर पुरतील एवढ्या भाज्या आम्ही आणत असतो. एका साईडला माझ्यासाठी ठेवला आहे चहा आणि एका साईडला शेंगा पण आहेत, तर करायचे आहेत. शेंगदाणे भाजून घेतले, शेंगदाण्याचा कूट पण संपत आला होता. गरमी खूप जरी असली तरी चहा प्यायचं काय बंद करत नाही मी. सकाळी पण चहा पिते आणि संध्याकाळी पण पिते. शेंगदाणे भाजून हिला साईडला काढून ठेवले. थंड झाले की मग त्यांचा शेंगदाण्याचा कूट करून ठेवायचा. एकदमच मग मी कूट करून ठेवते, चांगला आठ दिवस जाईल तो तेवढा. नंतर इथे शेंगा छान व्यवस्थित भाजून घेते. उन्हाळ्यामध्ये कसं गरमीमुळं किती पण भाज्या तुम्ही छान बनवा, टेस्टच लागत नाही. त्यामुळं काही जेवण करायची असं इच्छाच होत नाही. किती पण छान केलं तर असं काही छान झालं असं वाटतच नाही. त्यामुळं मी म्हणले होते एकदम थोडंसंच करायचं, थोडं केल्यावर तर चांगलं लागेल ग्रेव्ही टाईप. त्यामुळं ग्रेव्ही टाईप असा रस्सा बनवला होता. मी आता गरम गरम चहा पिऊन घेते. चला तुम्ही सगळेजण पण या चहा प्यायला. संचितचं कसं पप्पांनी केक तर आणला, नंतर पप्पाला म्हणतोय माझ्या पप्पांचा बड्डे फक्त केकच घेऊन आलाय, कॅन्डल आणले नाहीत, बलून आणले नाहीत. नंतर पप्पांना घेऊन गेला होता. आता आमचं गाव कसं खूप मोठं नाही, छोटंसंच गाव आहे, त्यामुळे बलून काय एवढे छान असे मिळाले नाहीत. एकदम छोटे असे बलून घेऊन आला होता. मग ते बलून मी खूप घाबरते, मला बलून फुगवायचं असं धाडसच होत नाही. मम्मी पण तशीच आहे. त्यामुळं मामा यायची ते वाट बघत बसला होता. म्हणलं आता मामा आला की मामा फुगवेल. मला म्हणत होता तू फुगव, मी म्हणलं नको राहू दे, मामा आला की फुगवेल. तर इथं मग चहा वगैरे पिला, स्वयंपाक वगैरे सगळं झालं. मामाची यायची वाट बघत बसला होता. मम्मी संध्याकाळचं सगळं झाडून वगैरे घेते. स्वयंपाक आमचा खूप लवकर असतो, कारण नंतर गरमी वाढते. मग मम्मीला कसं संध्याकाळचा स्वयंपाक लवकर करायचा आणि मग बाहेर कॉटवरती निवांत गार हवा घेत बसायची अशी सवय आहे. आणि स्वयंपाक तसं संध्याकाळचं जेवण पण आमचं लवकरच असतं. आम्ही साडेसहा सात वाजेपर्यंत जेवण करून घेतो. नंतर इथं माझा भाऊ आहे तर बलून फुगवायला लागलाय. बलून फुगवलं की लगेचच केक कट करायला बसला. तर इथं बघू शकता केक ठेवला टीपॉयवरती. कवर पण पिंक कलरचं झालं आणि बलून पण पिंक कलरचे झाले. संचित पण खूप छान तयार वगैरे झाला. आणि मग त्यांना फोन करून म्हणतोय, पप्पा मी तुमच्या बड्डेचा केक आणला आणि मी केक पण कट केला, खूप म्हणजे खूप भारी केक होता आणि या तुम्ही पण खायला, असं म्हणत होता. आणि मग काय म्हणतो कॅन्डल पण आणले नाही म्हणत होता. बलून ठेवले होते टीपॉयवरती, फॅन चालू होता त्यामुळे बलून पण सगळे उडून गेले. तर असं संचित आहे. लहान मुलांचं कसं उत्साह खूप जास्त असतो आणि त्यांना पण सांगितलं, ते पण खूप हसायला लागले होते. केक आणून सगळं कट करून आपलं त्यांनी त्यांचं त्यांनी तिकडं काय केलं नाही बड्डे सेलिब्रेशन, पण ह्यांनी आपलं संचितच्या निमित्तानं केलं. तसं पण त्यांना खूप जास्त केक आवडत नाही खायला, त्यामुळे ते आम्हीच खात असतो केक. त्यामुळे आता त्यांच्या नावाचा केक आम्हीच खाल्ला सगळा. केक पण खूप छान होता, एकदम फ्रेश होता. गावी केक छान मिळतात. अगोदर आईस केक वगैरे नव्हते मिळत, आता मिळायला लागलेत केक वगैरे. चला तर असं आहे. तर छोटंसं संचितने आमच्या त्याच्या पप्पाचं बड्डे सेलिब्रेशन केलं. कोणाच्या डोक्यात नसताना स्वतःच केक आणायला लावला आहे. डेकोरेशन थोडंसं बलून बलून आणायला लावलेत. नंतर असं केलं. जेवण वगैरे काय आमचं झालं नव्हतं, गिरण चालू होती, त्यामुळे आता केक वगैरे कट केला की मग जेवण वगैरे करून घेतलं आम्ही. आणि दळायला आलेल्या एक एक दोघी बायका पण होत्या, त्या पण हसायला लागल्या. सगळ्यांना म्हणतोय चला या केक खायला. चला तर या पटकन तुम्ही केक खायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.